नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बर्ड व्हॅली उद्यान पार्ट टूमध्ये. पहिला पार्ट जर तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता.
धर बघू, अजून शंभर रुपये किलो मासा धर, एक किलो धर पण.
हे नको रे पडत, ये चला ये चला. आता आहे ना त्या साईडला जायला आहे ना आपल्याला, इथून इथून जायला ना ते इथून जाणार आपण तिकडं. आता दिसतंय का हा रस्ता? इथून असा पूर्ण असं इथून गेलं ना तर इकडनं असा गोल फिरून जायचंय.
हा रस्ता असून इथं पब्लिक टॉयलेट जातोय.
किती चालायला ते काय माहित आता. पाण्यातून आले लागले लगेच आईस्क्रीम खायला. अरे काय खातो
म्हणून आईस्क्रीम.
आता ना? ह्या रस्त्याने सरळ जाऊ असं फिरून तिकडनं मग येऊ, मग दाखवतो. आता इथून दमलोय, काही व्हिडिओ नाही काढत. चला रे पटापटा, ड्रायव्हर आलं का नाही आपलं? तर तिकडून फिरून आपण आता येऊन पोचलो इथं. इथं काय काय बघू आपण. इकडे आहेत ना पक्षी आहेत इथं. इथं मस्त लोकांना बसायला जागा आहे.
संध्याकाळी सिक्स्टी फाय करू.
आणि <laughs> इकडे संध्याकाळी सिक्स्टी फाय करायला हे काय बदक दिसते का? इथं बदक आहेत, पक्षी चावतील का?
नाही वाला.
इथे चावल.
दिदे नको, दिदे चावन चावतय ते. पळ चावन. ते ते बोलीते तुला, बघ बघ बोलीते बघ तुला, तुला बोलवते ते. त्याला ओ कर ना. हा हात लाव त्याला. हे पळ, पळ, पळ. न- नाही काय करते दीदी. चल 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 चल. वाघ. तर तिकडून फिरून आलो ना आपण का इकडं तिथं काही पक्षी त्या साईडला थोडे काही पक्षी आहेत, अं, बदक आहेत म्हणजे. आणि अं, इकडं थोडंसं समोर आल्यावर लहान मुलांना खेळायला आहे ना इकडं झोके झोके घसरगुंडी, ते तिकडं गोल गोल फिरणारे बदक, असं बरंच काही इकडं. दुसरं काय नाही इकडं एवढं विशेष. इकडेही मोठी मोठी पोरं खेळायला लागलेत आणि लहान लहान लेकरं हे बुकावले, ते फिरून फिरून दमले आणि इथं जेवायला लागले, खायला लागले. बॉबिया खरे ना. आणि डायव्हर डायव्हर तर डायव्हरला खायलाच पाहिजे इथं, डायव्हर लय दमलाय ना बॉब्या खाऊन.
दमलोय. पोहे दिवस काढते.
होय हो.
हा हा जाऊ दे. अरे येऊ दे. या असत आहे.